नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस जणांना आपला जीव गमवावा लागला. या घटनेनं देशभरात संतापाची लाट पसरली आहे. लष्करी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात चार दहशतवादी सहभागी होते. यात तीन दहशतवाद्यांची ओळख पटली असून दोन दहशतवादी पाकिस्तानी तर एक अनंतनागमधील होता. पोप फ्रान्सिस यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित राहण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज व्हॅटिकन सिटीच्या दौऱ्यावर जात आहेत. या भेटीत राष्ट्रपती मुर्मू भारत सरकार आणि जनतेच्या वतीनं शोकसंदेश देखील पोहोचवणार आहेत. राष्ट्रपती आज सेंट पीटरच्या बॅसिलिका येथे पुष्पहार अर्पण करून पोप फ्रान्सिस यांना श्रद्धांजली वाहतील. उद्या सव्वीस एप्रिल रोजी राष्ट्रपती मुर्मू जगभरातील मान्यवरांच्या समवेत पोप यांच्या अंत्यसंस्कार कार्यक्रमात सहभागी होतील, असं परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्या लष्कर ए तोयबाच्या तीन दहशतवाद्यांची माहिती देणाऱ्याला जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी साठ लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. हाशिम मुसा उर्फ सुलेमान आणि अली भाई उर्फ तुल्ला भाई हे दोन्ही दहशतवादी पाकिस्तानी नागरिक असल्याचं समजलंय. तिसरा दहशतवादी अनंतनाग जिल्ह्यातील आदिल हुसेन ठोकर हाय. माहिती देणाऱ्यांची ओळख गुप्त ठेवली जाईल. राष्ट्रीय तपास यंत्रणेनं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तपास सुरू केलाय. दुसरी आशियाई योगासन अजिंक्यपद स्पर्धा आजपासून नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोअर स्टेडियममध्ये सुरू झाली असून भारतानं आयोजित केलेली ही तीन दिवसांची स्पर्धा सत्तावीस तारीखपर्यंत सुरू राहणार असून एकवीस आशियाई देशांमधील एकशे सत्तरहून अधिक खेळाडू यात सहभागी झालेत. भारतीय तटरक्षक दलाकडून कराईकल किनाऱ्यावर वार्षिक सागरी बचाव सरावाचं आयोजन करण्यात आलं असून हवाई आणि समुद्री समन्वयांच्या प्रात्यक्षिकांचं सादरीकरण करण्यात आलंय. यावेळी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. भारतानं वीस टक्के इथेनॉल मिश्रणाचं लक्ष्य जवळजवळ गाठलंय. ते आणखी वाढवण्याचा विचार केला जाऊ शकतो, परंतु अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. असे अहवाल दिशाभूल करणारे आणि खोटे आहेत आणि अद्याप यावर कोणताही निर्णय घेतलेला नाही, असं केंद्रीय मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी सांगितलंय. वॉशिंग्टनने सुरू केलेले जागतिक व्यापार युद्ध सध्याच्या जागतिक व्यवस्थेला मृत्यूचा धक्का देऊ शकतो, असे म्हटल्यानंतर केनियाचे अध्यक्ष विल्यम रुटो यांनी चीनशी जवळचे संबंध निर्माण करण्याचं वचन दिलंय. रुटो हे पाच दिवसांच्या चीन दौऱ्यावर आहेत. दोन हजार बावीस मध्ये पदभार स्वीकारल्यानंतर त्यांचा बीजिंगचा हा तिसरा दौरा आहे. उत्तर सिक्कीममध्ये काल झालेल्या पावसामुळे आणि भूस्खलनामुळे सुमारे एक हजार पर्यटक अडकले असून परिस्थिती सामान्य करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती भवन इथे भेट घेतली आहे. जयशंकर यांनी निवडक देशांच्या राजदूतांशी देखील काल या संदर्भात चर्चा केली आहे. जर्मनी, जपान, पोलंड, युके आणि रशिया या देशांचे राजदूत यावेळी उपस्थित होते. यार्ड तीन हजार चाळीस या चौथ्या नेक्स्ट जनरेशन ऑफशोअर पेट्रोल वेसलसाठी किल लेईंग समारंभ Garden Reach Ship Builders and Engineer Limited Kolkata येथे पार पडलाय. हा टप्पा भारताच्या स्वदेशी नौका बांधणी क्षमतेचे प्रतीक असून एनजीओपीव्ही बांधणीच्या प्रक्रियेत एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. भारतानं नेपाळच्या विनंतीला प्रतिसाद देत थॅलेसेमिया आणि सिकल सेल आजाराच्या रुग्णांसाठी दोन दशलक्ष डॉलर किमतीची औषध आणि लसींचा समावेश असलेली मदत पाठवली आहे. थॅलेसेमियाच्या रुग्णांच्या लसीकरणासाठी लसींच्या सतरा हजार तीस शिशांचा पहिला हप्ता सुपूर्द केलाय. दिल्लीचे विद्यमान नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांचा अवमान केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना अटक करण्यात आली असून दिल्लीतील न्यायालयानं मेधा पाटकर यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं. त्यानुसार आज त्यांना दिल्लीतून अटक करण्यात आली असून साकेत न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आज सेन्सेक्स आणि निफ्टीत मोठी घसरण झाली आहे. सकाळी उशिरा व्यवहारात बीएसईचा तीस शेअर्सचा निर्देशांक एक हजार एकशे अठ्ठेचाळीस पूर्णांक ऐंशी अंकांनी घसरून अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे बावन्न पूर्णांक त्रेसष्ट वर बंद झालाय. तर एनएसईचा निफ्टी तीनशे एकोणऐंशी पूर्णांक पस्तीस अंकांनी घसरून तेवीस हजार आठशे सदुसष्ट पूर्णांक पस्तीस वर बंद झालाय. सुनील शेट्टीचा आगामी चित्रपट केसरी वीर लेजंड्स ऑफ सोमनाथ सध्या चर्चेत आहे. पण सुनील शेट्टीचा हा चित्रपट पाकिस्तानमध्ये प्रदर्शित होणार नाही. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर चित्रपट निर्माते कानू चौहान यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. सुनील शेट्टीचा हा चित्रपट सोळा मे रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. हा चित्रपट मात्र पाकिस्तानात प्रदर्शित होणार नाहीये. भारताचा अव्वल भालाफेकपटू नीरज चोप्रा यानं पाकिस्तानचा ऑलिम्पिक पदक विजेता भालाफेकपटू अर्शद नदीम याला भारतात आयोजित एन एस सी क्लासिक स्पर्धेचं निमंत्रण पाठवलं होतं. त्यावरून नीरजवर टीका करण्यात आली होती. या प्रकरणावर आता नीरजने मौन सोडलं असून नीरजने देखील समाज माध्यमावर एक पोस्ट करून त्याचं म्हणणं मांडलंय. तसेच त्याच्या देशभक्तीवर प्रश्न उपस्थित करणाऱ्यांवर संताप व्यक्त केलाय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.